शरद पवार साहेबांचा आम्ही सन्मान करतो पण त्यांनी या वयामध्ये अशा प्रकारचा कोकाडेपणा करायचा पराभव झाला तर स्वीकारून घ्यायला पाहिजे होता पण जेव्हा पराभव स्वीकारता येत नाही तेव्हा काहीतरी जनतेला पुन्हा कन्फ्युज करण्याचं आणि कन्फ्युज करून पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं काम अशा प्रकारच्या वृत्त्यामधून करण्याचा प्रयत्न शरद पवार साहेब करतायत आणि त्या ठिकाणी विरोधकांनी आम्हाला शांत करण्याची पूर्ण तयारी केलेली दिसते असं सुद्धा ते म्हणतात सत्ताधाऱ्यांनी त्याला कसं उत्तर द्या शरद पवार साहेबांचा आम्ही सन्मान करतो पण त्यांनी या वयामध्ये अशा प्रकारचा खोटारडेपणा करायचा पराभव झाला तर स्वीकारून घ्यायला पाहिजे होता पण जेव्हा पराभव स्वीकारता येत नाही तेव्हा काहीतरी जनतेला पुन्हा कन्फ्यूज करण्याचं आणि कन्फ्यूज करून पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं काम अशा प्रकारच्या कृत्यामधून करण्याचा प्रयत्न शरद पवार साहेब करतायत विधानसभेमध्ये प्रचंड मोठा पराभव जनतेने नाकारलं आणि म्हणून आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुक्यामध्ये पराभवाची भीती आणि मग यामधून जनतेला कन्फ्यूज करून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा आपली जमानत वाचवण्याकरता शरद पवार साहेब धडपड करतायत आणि मार्कडवाडीमध्ये आलेले लोक कोण आहेत पवार साहेबाचे कार्यकर्ते आहेत जनता कुठे आहे जनतेने तर विधानसभेला दाखवून दिलं की लोकसभेचा खोटाडेपणा जो होता तो जनतेने नाकारला ना आणि विधानसभेला जनतेने आम्हाला भरभरू मतं दिल्या आहेत मग एवढंच आहे तर मार्कळवाडीमध्ये यापूर्वी ज्या ज्या निवडणुकीमध्ये ई मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी जर बघितली तेव्हा का आक्षेप घेतले नाही मार्कळवाडीमध्ये एकदाच मतदान थोडी झालाय अनेक निवडणुकीत मतदान झालाय मग स्थानिक स्वराज्य संस्था ई व्ही एमवर झाला आहे त्यानंतर विधानसभेत ई व्ही एमवर मतदान झालं आहे मशीनवर मतदान झालं आहे त्यानंतर विधानसभेत झाला आहे लोकसभेत झाला आहे अनेक लोकसभेत अनेक विधानसभेत मतदान झालं आहे तेव्हा आक्षेप घेतला नाही पण जाणून बुजून जाणीवपूर्वक या महाराष्ट्राला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या ई व्ही एमवर मशीनवर दोष देऊन पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं पाप साहेब करतायत मला वाटतं जनतेला सारं समजलं आहे किती नवटंकी केली राहुल गांधींनी केली पवारसाहेबांनी केली किंवा अजून त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली महाराष्ट्र नौटंकीला कंटाळला आहे महाराष्ट्र विकासाच्या बाजूने आहे महाराष्ट्राला महायुतीकडनं अपेक्षा आहे आणि महायुतीचं सरकार देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला प्रचंड ताकदवान आणि महाराष्ट्राचं ता, महाराष्ट्र हा देशातला क्रमांक एकच राज्य करण्याकरता आम्ही काम करणार आहोत असं आहे हा पण आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांचा अपमान आहे निवडणुकीमध्ये खर तर आता लोकसभेचे एकतीस खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे मग ते महाविकास आघाडीचे एकतीसही खासदार निवडून त्यांनी राजीनामे दिले पाहिजे ना तुम्ही खोटाडेपणा करण्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग सुरू केले मग महाविकास आघाडीचे जे जे लोक ई वर निवडून आले ई वर जे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामे दिले पाहिजे महाविकास आघाडीला वाटतं ना की आमची मशीन चूक आहे त्या निवडणूक आयोगाची मशीन चूक आहे तर त्या ठिकाणी मग राजीनामे दिले पाहिजे सर्वांनीच राजीनामे द्या ना, ना, ना खरं तर हा काही निवडणूक का आयोगाने अत्यंत संविधानिक पद्धतीने स्वीकारलेला हा ई व्ही एमचा निर्णय आहे आणि त्यावर अनेक निवडणुका झाल्या किततरी निवडणुका आम्ही हरलो आहे मोदींच्या निवडणुकीत तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्हाला मोठे अपयश आला आहे आम्ही तेव्हा ई एमवर दोष दिला नाही आम्ही तेव्हा आमचं चुका दुरुस्त केल्या आमच्या निवडणूक जे काही पराभव झाला त्यातनं आम्ही काही शिकलो आणि त्यातनं आम्ही पुढं गेलो पवार साहेबांनी या पराभवातून हो शिकलं पाहिजे आणि पुढं गेलं पाहिजे खोटेपणा किती कराल तुम्ही आणि या वयात किती खोटेपणा कराल असं मला वाटतं